DSP धिवरेंकडून जिल्हाभरात ऑपरेशन ऑल आउट, ढाबे, लॉजेसची झाडाझडती, 4 तलवारी, 1 पिस्टल जप्त. रोटरी व रोट्रॅक्ट क्लबतर्फे 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान रोव्हर बिल्डकॉन 2025, पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषदेत माहिती. रस्ता खोदल्याप्रकरणी मजिप्रा मनपा अधिकाऱ्यासह ठेकेदारावर गुन्हा दाखल करा, शिवसेना उबाठाची पोलिसात तक्रार. आणि बोरविहीर येथील पशुखाद्य कारखान्याला नवीन वैभव प्राप्त होईल, आमदार राघवेंद्र भदाणे यांचं पाहणी दरम्यान आश्वासन. dhule जिल्हा police दलाने जिल्हाभरात ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबवित गुन्हेगारांवर कंबरतोड कारवाई केली आहे. ऑपरेशन ऑल आउटमध्ये 1,20,000 रुपयांची गावठी दारू, 1 पिस्टल, 4 तलवारी जप्त करण्यात आल्यात. तसेच 324 दुचाकी, चारचाकी वाहनांची तपासणी करून 111 वाहन चालकांवर कारवाई करीत त्यांच्याकडून 37 हजारांचा दंड वसूल करण्यात आला. याबरोबरच सुमारे 1.75 लाखांचा गांजा देखील जप्त केला आहे. या मोहिमेत सातत्य राहणार असून गुन्हेगारांसह अवैध धंदेवाल्यांची गय केली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभरात 23 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. 17 police ठाण्यांचे 27 अधिकारी व 98 police अंमलदारांसह LCBने एकाच वेळी कारवाई केली. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत जिल्हाभरात नाकाबंदी करून ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबविण्यात आली. LCBच्या पथकाने मोहाडीनगर आणि चाळीसगाव रोड हद्दीत इरफान शाह, असगर शाह राहणार काजी शेत, नटराज टॉकीज मागे dhule आणि कुर्बान पठाण महमूद पठाण राहणार पवननगर पश्चिम हुडको या दोघांकडून 4 तलवारी जप्त केल्या. तर शिरपूर तालुका पोलिसांनी चिलारे तालुका शिरपूर येथे राहणाऱ्या नवीन तारख्या पावरा याच्याकडून 1,81,000 किमतीचा 8 किलोचा गांजा जप्त केला. जिल्हाभरात एकूण 38 हातभट्टींवर कारवाई करण्यात येऊन 1,19,730 रुपयांची गावठी हातभट्टीची दारू तसेच दारू बनविण्याचं साहित्य हस्तगत करण्यात आलं. LCBच्या पथकाने सडगाव तालुका dhule येथील विजय वसंत शिंदे आणि धुळ्यातील साक्री रोडवरील उत्कर्ष कॉलनीतील महेश अंबर मोरे या दोघा वॉन्टेड आरोपींना पकडलं. LCBने मोहाडी नगर हद्दीत तेजस उर्फ तुषार रणजित सिसवाल राहणार रामदेवबाबा नगर नटराज टॉकीज समोर dhule याला ताब्यात घेत त्याच्याकडून एक पिस्टल आणि एक राऊंड जप्त केले. मोकळ्या जागी नदीकिनारी दारू पिणाऱ्या 16 जणांना पोलिसांनी पकडलं. जुगार कायद्यान्वये 11 केसेस करून 8,445 रुपये जप्त करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत हिस्ट्री शीटर आणि रेकॉर्डवरील 38 गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली.
तसेच 85 बार, ढाबे, हॉटेल, लॉजेस, गेस्ट हाऊसची झाडाझडती घेण्यात आली. शहर वाहतूक शाखेने ऑल आउट मोहिमेअंतर्गत प्रभावी कारवाई केली. मोटार व्हेईकलच्या 111 केसेस करून 37,700 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ऑल आउट ऑपरेशन प्रभावी होण्याच्या दृष्टीने police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय police अधिकारी, police ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, शाखा अधिकारी यांना सूचना दिल्या. स्वतः नाकाबंदीच्या ठिकाणी भेटी दिल्या. या मोहिमेअंतर्गत तडीपार इसमांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यापुढे देखील अशाच प्रकारे नाकाबंदी, कोम्बिंग आणि ऑल आउट मोहीम राबविण्यात येऊन गुंडगिरी करणाऱ्या टवाळखोर असामाजिक तत्वांवर प्रभावी कायदेशीर कारवाया करण्यात येतील, अशी माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, 4 तलवारी, त्याचप्रमाणे आपण NDPSचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण 38 ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण 11 जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. 2 जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. 2 तडीपार ज्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण 111 मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 38,000 रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण 20 वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे. 38 हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण 85 आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.
सर, ही कारवाई फक्त LCBने केली का सर कसं एक कारवाई?
ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवलेली आहे. याच्यामध्ये 17 police स्टेशन, LCB, वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel. Rotary Club of Dhule आणि रोट्रॅक्ट क्लब ऑफ dhule यांच्यातर्फे दिनांक 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान dhule शहरातील मालेगाव रोडवरील गिंदोडिया कंपाऊंड येथे रोव्हर बिल्डकॉन 2025 या व्यापारी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात सुमारे 135 स्टॉल्स राहणार असून या प्रदर्शनातून मिळणारा निधी हा लहान मुलांच्या रिहॅबिलिटेशन सेंटर उभारणीसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच धुळेकरांनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहनही करण्यात आलं. शहरातील हॉटेल गणपती पॅलेस येथे ही पत्रकार परिषद संपन्न झाली. याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी, सचिव दीपक अहिरराव, रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष राहुल गांधी, सचिव स्मित अग्रवाल, या इव्हेंटचे project chairman engineer Akshay Mundke, architect Raghavendra Deshpande उपस्थित होते.
त्यांनी सांगितले की रोव्हर बिल्डकॉन हे गेल्या 36 वर्षांपासून रोटरी व रोट्रॅक्ट क्लबचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो. या प्रदर्शनात 135 स्टॉल्स, स्टेजेस या माध्यमातून प्रॉपर्टी एक्स्पो आयोजित केला असून यात विविध ठिकाणच्या बिल्डर्सच्या माध्यमातून घरांसाठी उत्तम संधी उपलब्ध होणार आहेत. याबरोबरच या प्रदर्शनात विविध गृहोपयोगी वस्तू, ऑटोमोबाईल सेक्शन, विविध कपड्यांची दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, कॉम्प्युटर, CCTV कॅमेरे, सोलार एनर्जी आणि अनेक वेगवेगळी उत्पादने यांची दुकाने असतील. विशेष म्हणजे विविध खाद्यपदार्थांची फूड नगरीसह लहान मुलांना खेळण्यासाठी गेम झोन देखील राहणार आहे. प्रदर्शनाचा मुख्य उद्दिष्ट हे की रोटरी व रोट्रॅक्ट क्लबकडून वर्षभर होत असलेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमांना निधी उपलब्ध करून देणे. यावर्षी रोटरी, रोट्रॅक्ट, मातृसेवा ट्रस्ट, KUF Mumbai यांच्या संयुक्तपणे धुळ्यातील कस्तुरबा हॉस्पिटल या जागेत समर्पण हा मेंदू विकारग्रस्त लहान मुलांचा रिहॅबिलिटेशन सेंटर उभारणीसाठी पुढाकार घेतला आहे. या प्रोजेक्टला जवळपास 80 ते 90 लाख रुपये खर्च येणार आहे. डॉक्टर अनिता हेगडे या न्यूरो फिजिशियन यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प उभारला जाणार आहे. या प्रदर्शनातून मिळणारा निधी या प्रोजेक्टसाठी वापरण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. प्रदर्शनात मुख्य प्रायोजक हरे कृष्णा डेव्हलपर्स, को स्पॉन्सर्स नितिजा इंजिनियर्स, कालिका स्टील, मुरली रिफाईंड तेल, builder association of India, soya drop, SVKM NIMS, Godrej Kalyani electronics यांचं सहकार्य लाभलं आहे.
मी राहुल गांधी, रोट्रॅक्ट क्लब ऑफ धुल्याचा अध्यक्ष आहे. रोटरी क्लब ऑफ धुल्या आणि रोट्रॅक्ट क्लब ऑफ धुल्या आयोजित रोवर बिल्डकॉनची सुरुवात ही 7 फेब्रुवारीपासून होणार आहे. 7, 8, 9, 10 हे चारही दिवस रोवर बिल्डकॉन हे दिंदोड्या कंपाऊंडला असणार आहे. रोवरची सुरुवात ही 35 वर्ष आधी झाली होती आणि हे रोवर एक 36वं वर्ष रोवरचं, ज्यात 120हून अधिक स्टॉलधारक, स्टेजधारक, त्याचप्रमाणे विविध स्पॉन्सरसुद्धा आपल्याला यासाठी लाभलेले आहेत. रोवर बिल्डकॉनमध्ये आपण व्यावसायिकांना विविध पद्धतीने त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी वेगवेगळी साधनांच्या मार्फत आपण त्यांना सोय करून दिलेली आहे. तर सर्व पत्रकार बांधवांच्या आणि मीडियाच्या माध्यमातून मी संपूर्ण धुळेकर जनतेला आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने रोवर बिल्डकॉनला उपस्थिती द्यावी. रोवर बिल्डकॉनमध्ये ज्याप्रमाणे व्यावसायिक स्टॉल्स असतील, त्याचप्रमाणे खाना खजाना म्हणजे जेवणाची किंवा खाण्याची सुद्धा आपण तिथं सोय केलेली आहे. तर त्याचासुद्धा आस्वाद येणारी नागरिक हे घेऊ शकणार. त्याचप्रमाणे लहान बालगोपाळांकरिता गेम झोनचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. रोवरमधनं येणारा जो फंड आहे तो रोटरी आणि रोट्रॅक मार्फत विविध सामाजिक उपयोग कार्यक्रमांसाठी आपण वापरला जातो, ज्यात सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे समर्पण मल्टी डिसॅबिलिटी रिहॅब सेंटर, जो की रोटरी आणि रोटरॅक्टच्या मार्फत dhule येथे कस्तुरबा हॉस्पिटल येथे काही दिवसात चालू करण्यात येणार आहे. आणि या रोवरमधून जो फंड काही गोळा होईल तो आपण ह्या मोठ्या समर्पण प्रोजेक्टसाठी वापरणार आहे. तरी मी धुळेकर जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. पांझरा चौपाटीलगत जय हिंद जलतरण तलाव ते स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्यापर्यंतचा रस्त्याचे काँक्रिटीकरण काम 2 महिन्यांपूर्वी केले, परंतु ड्रेनेज पाईपलाईनसाठी हा रस्ता खोदून काढला. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. या प्रकरणी दोषी महापालिका, मजिप्रा व ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी police प्रशासनाकडे उबाठा सेनेनं केली आहे. महापालिकेकडून 2 महिन्यांपूर्वी 2 कोटी रुपये खर्च करून तयार केलेला रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. जनतेचे 2 कोटी रुपये पाण्यात गेलेत. हा रस्ता खोदण्यासाठी मनपाने परवानगी दिली होती का? जर नाही तर मनपाने काय कारवाई केली? याचे उत्तर नकारार्थी आहे. तसेच सदर ठेकेदाराने नदीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात रुंद व खोल चारी खोदून पाईप टाकण्याचं काम देखील अत्यंत बेकायदेशीररित्या केलं आहे. त्यातून पर्यावरण अधिनियमांचा उल्लंघन करून नदी, रस्ता व पुलाला क्षती पोहोचवणे हा कायद्याने गुन्हा केलेला आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल करावा म्हणून त्यांच्याविरुद्ध शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांनी कायदेशीर फिर्याद देवपूर police स्टेशनचे निरीक्षक धनंजय पाटील यांच्याकडे दाखल केली. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, प्रथम महापौर भगवान करंकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, गुलाब माळी, संदीप सूर्यवंशी, मनोज वाल्हे, शेखर वाघ, सुनील चौधरी, मुन्ना पठाण, निलेश कारंजेकर, अनिल शिरसाट, अजय चौधरी, दीपक मोरे, शुभम मतकर, सचिन रुनवाल उपस्थित होते.
शिवसेनेच्या वतीने dhule शहरामध्ये निकृष्ट कामांचा भंडाफोड केला जात आहे आणि त्याच माध्यमातून सावरकर पुतळ्या समोर जो रस्ता आहे चौपाटीजवळचा, तो निकृष्ट रस्ता 2 कोटी रुपये खर्च करण्यात आला 2 महिन्यापूर्वीच. परंतु त्या रस्त्याची खडे बाहेर निघायला लागली. रस्ता अत्यंत निकृष्ट होता, खड्डे पडू लागले, भेगा पडू लागल्या आणि शिवसेनेने त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं. त्या आंदोलनात घाबरून महानगरपालिका आयुक्त आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी एक कट रचला. तो असा की जलतरण तलाव याची अतिक्रमण काढण्याचं मान्य हायकोर्टाने आदेश काढले. आता ते जर जलतरण तलाव काढला असता तर त्या ठिकाणून आपल्याला ड्रेनेज पाईपलाईन घेता आली असती, परंतु ड्रेनेज पाईपलाईन ही नदी पात्र खोदून त्यामध्ये पाटबंधारे विभागाची कुठलीही परवानगी न घेता ती खोदण्यात आली आणि परत ती वर चढून हा जो 2 कोटीचा रस्ता होता हा पूर्ण उद्ध्वस्त करण्यात आला. त्या ठिकाणी मोठी चारी खोदण्यात आली, जेणेकरून त्या निकृष्ट रस्त्याच्या कामकाजाची ती पाईपलाईन परत वर आणून त्या ठिकाणी बुजवण्यात आली. आमची तक्रार अशी आहे की भारतीय आपला सध्या जे BNSS जे कायदे आहेत, भारतीय नागरिक न्याय संहिता त्याच्यानुसार कलम 430, 431 प्रमाणे हा गुन्हा आहे. अशा प्रकारे आपण कुठलीही नदीपात्र खोदू शकत नाही, कुठलाही रस्ता अडवू शकत नाही, तोडू शकत नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पोलिसांकडे आलो होतो की त्या ठेकेदार आणि महापालिका आयुक्त आणि जीवन प्राधिकरण यांच्या संगनमताने हा गुन्हा घडलेला आहे आणि म्हणून त्यांच्या विरुद्ध आम्ही तक्रार दाखल करण्याकरता आलो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील बोरविहीर येथील वैभव पशुखाद्य कारखान्याची परिस्थिती दयनीय आहे. आधुनिक तंत्रपद्धतीने कार्य चालण्यासाठी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. कुशल यंत्रणा आणि मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यामुळे कारखान्याला नवसंजीवनी प्राप्त होऊन कारखान्याला नवीन वैभव येईल, असं आश्वासन dhule ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांनी कारखाना पाहणी दरम्यान उपस्थित ग्रामस्थांना दिलं. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मर्यादित बोरविहीर येथील वैभव पशुखाद्य कारखान्याला आमदार राघवेंद्र भदाणे यांनी मंगळवारी ग्रामस्थांसोबत भेट देऊन पाहणी केली. दरम्यान कारखान्यामधील कर्मचारी व कामगारांसोबत त्यांनी चर्चाही केली. उत्तम व्यवस्था नसल्याने अनेक अडचणी येत असल्याची खंत कामगारांनी आमदार भदाणे यांच्याजवळ व्यक्त केली. कारखान्याच्या दयनीय परिस्थिती असल्याने गेल्या 3 महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. कच्च्या मालाचं नियोजन नसल्याने उत्पन्नावर परिणाम होत आहे. कारखान्याला दयनीय अवस्था होण्यामागे येथील भ्रष्टाचार कारणीभूत आहे. कारखान्याच्या भोंगळ कारभाराची तात्काळ चौकशी करण्यात येईल, अशी माहिती आमदार भदाणे यांनी ग्रामस्थांना दिली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष भाजपाचे प्राध्यापक अरविंद जाधव, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, बोरवीरचे उद्योजक मनोज पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रोहिदास पाटील, सरपंच किरण ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य शरद गवळी, अमोल ढमढरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल गवळे, भूषण मराठे, रवींद्र घटी, चिनू पाटील, मनोहर पाटील, लक्ष्मण पाटील, अशोक पाटील, पंकज पगारे, कारखाना व्यवस्थापक MS Sonawane Ingale आदी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.